नमस्कार मित्रांनो, तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. मित्रांनो, नवीन भरतीशी संबंधित एक अपडेट आहे. मुंबई GMC मुंबईच्या जागा आलेल्या आहेत, त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जागा किती आहेत, सिलेबस काय आहे आणि परीक्षा कोण घेणार आहे, शेवटची तारीख काय आहे फॉर्म भरायची, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. बघा, इथं अधिष्ठाता ग्रँड शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील पदे जाहिरात पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात सन 2025. इथं जागा दिलेल्या आहेत, कोणत्या पदासाठी किती जागा आहेत. बघा, इथं सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई इथं एकूण 99 जागा आहेत. वेतन श्रेणी इथं दिली आहे, S1 आहे, 15,000 ते 47,600 अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते. त्यानंतर आहे नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई 6 जागा आहेत. परिचर्या शिक्षण संस्था मुंबई इथं 11 जागा आहेत. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई 29 जागा. आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई 6 जागा. त्यानंतर पोद्दार रुग्णालय मुंबई 45 जागा. पोद्दार वैद्यक महाविद्यालय आयुर्वेदिक मुंबई 15 जागा. बघा, एकूण 211 जागांसाठी ही भरती आहे. त्यानंतर पाहणार आहे आपण, बघा, शैक्षणिक अर्हता इथं दिली आहे. जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्धी दिनांक 5/2025 रोजी उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक आहे. यामध्ये महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील दिनांक 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इथं 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे, तसेच मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. इथं पात्रता दिली आहे. भारतीय नागरिक असावा, वयोमर्यादेसंबंधित इथं दिलेलं आहे या तक्त्यामध्ये. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आहे 7/2025.
विविध अराजपत्रित प्रवर्ग, उपप्रवर्गातील किमान व कमाल वयोमर्यादा इथं बघू शकता तुम्ही. खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षापर्यंत वयोमर्यादा आवश्यक आहे. त्यानंतर इथं वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार 5 वर्ष आणि 3 वर्षापर्यंत सूट मिळणार आहे. त्यानंतर आहे परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना. पेपर पॅटर्न आहे इथं दिलेला. इथं मराठी आहे 25 प्रश्न आणि 50 गुण. इंग्रजी आहे 25 प्रश्न, 50 गुण. सामान्य ज्ञान आहे 25 प्रश्न, 50 गुण. इथं बौद्धिक चाचणी, अंकगणित 25 प्रश्न, 50 गुण. यामध्ये रिजनिंग आणि मॅथ्स दोन्हीचे पण प्रश्न यामध्ये राहणार आहेत. एकूण 100 प्रश्न आहेत. 200 गुणांसाठी हा पेपर आहे. एकूण कालावधी आहे 2 तास 120 मिनिट. त्यानंतर परीक्षेचे स्वरूप, यामध्ये पहिला पॉईंट महत्त्वाचा आहे. परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ, बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक 2 गुण ठेवण्यात येतील. तसेच चुकीच्या उत्तराकरिता प्रत्येकी 1 गुण वजावती करण्यात येईल. बघा, इथं निगेटिव्ह सिस्टीम दिलेली आहे. निगेटिव्ह मार्किंग या पेपरमध्ये राहणार आहे. एक प्रश्न चुकला तर 1 गुण मायनस इथं होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे कट ऑफमध्ये पण बराच फरक इथं पडणार आहे. त्यानंतर दिलं आहे विहित कागदपत्रे, प्रमाणपत्रे संलग्न करणे. इथं काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत ते इथं दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर आहे परीक्षा शुल्काचा भरणा. खुल्या प्रवर्गासाठी आहे 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी आहे 900 रुपये. इथे महत्त्वाच्या तारीख दिलेल्या आहेत परीक्षेसंबंधित. अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे दिनांक 3/9/2025 रोजीपासून दिनांक 24/9/2025पर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक आहे दिनांक 24/9/2025 रात्री 12 वाजेपर्यंत. त्यानंतर परीक्षेचा दिनांक व कालावधी संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल, तसेच उमेदवारांच्या प्रवेश पत्राद्वारे कळविण्यात येईल. तर ही होती GMC Mumbai भरतीबाबत महत्त्वाची अपडेट. थोडक्यात आपण माहिती बघितली आहे. व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा.